भीमानगर तालुका माढा येथे कार्यक्रम आटपून परत माघारी येताना मोटरसायकल स्वाराला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिल्याने तिघांचा जागीच मृत्यू झाला. मृतांमध्ये एका युवकासह दोन महिलांचा समावेश आहे. शुक्रवारी पहाटेच्या सुमारास ही घटना घडली. मात्र याबाबतची माहिती सकाळी अकराच्या सुमारास टेंभुर्णी पोलिसांनी माध्यमांना दिली. महादेव रमेश ताकमोगे वय बावीस, राहणार डिकसळ, तालुका मोहोळ, सध्या राहणार टेंभुर्णी, तालुका माढा. सुषमा प्रकाश पवार वय चाळीस, महानंदा विकास पवार वय पंचेचाळीस, दोघीही राहणार देगाव, तालुका मोहोळ. हे मोटरसायकल क्रमांक एम एच पंचेचाळीस जे एक्क्याऐंशी शून्य सहा वरून भीमानगर तालुका माढा येथून डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमासाठी गेले होते. कार्यक्रम संपल्यानंतर तेवीस रोजी रात्री उशिरा बारा नंतर टेंभुर्णीकडे माघारी येत असताना Solapur पुणे महामार्गावरील शिराळगावच्या हद्दीत जय मल्हार हॉटेलसमोर पाठीमागून आलेल्या अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. या अपघातात तिघांच्या डोक्याला जबर मार लागल्याने तिघांचा जागीच मृत्यू झाल्याचे पोलिसांनी सांगितले. मयत महादेव ताकमोगे याचे नुकतेच लग्न जमले होते. तो टेंभुर्णी येथील औद्योगिक वसाहतीत पानटपरी चालवत होता.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.